जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak बारावा विवेक वैराग्य नाम समास दहावा उत्तम पुरुष निरूपण नाम. श्रीराम समर्थ. आपण यथेष्ट जेवणे, उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे. तैसे ज्ञाने तृप्त व्हावे, तेची ज्ञान जनास सांगावे, तरते न बुडो नेदावे बुडत यासी. उत्तम गुण स्वये घ्यावे, ते बहुतांस सांगावे, वर्तल्या विण बोलावे ते शब्द मिथ्या. स्नान संध्या देवार्चन, एकाग्र करावे जपध्यान, हरिकथा निरूपण केले पाहिजे. शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, उणे पडो नेदावे कोणी एकाचे. आडले जाकसले जाणावे, यथानशक्ती कामास यावे, मृदवचने बोलत जावे कोणी एकांसी. दुसऱ्याच्या दुःखे दुखवावे, परसंतोषे सुखी व्हावे, प्राणीमात्रांस मेळवून घ्यावे बऱ्या शब्दे. बहुतांचे अन्याये क्षमावे, बहुतांचे कार्यभाग करावे, आपल्या परीस व्हावे पारखे जन. दुसऱ्याचे अंतर जाणावे, तदनुसारची वर्तावे, लोकांस परीक्षित जावे नाना प्रकारे. नेमकची बोलावे, तत्काळची प्रतिवचन द्यावे, कदापि रागास न यावे क्षमारूपे. आलस्य अवघाच दौडावा, यत्न उदंडची करावा, शब्द मत्सर न करावा कोणी एकाचा. उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा, शब्द निवडून बोलावा, सावधपणे करीत जावा संसार आपला. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे, मरोन कीर्तीस उरवावे येणे प्रकारे. नेमकपणे वर्तो लागला, तो बहुतांस कळो आला, सर्व आर्जवी तयाला काय उणे. ऐसा उत्तम गुणी विशेष, तयास म्हणावे पुरुष, जयाच्या भजने जगदीश तृप्त होय.
उदंड धिक्कारून बोलती तरी चळो नेदावी शांती दुर्जनास मिळून जाती धन्य ते साधू. उत्तम गुणी शृंगारला ज्ञान वैराग्य शोभला तोची एक जाणावा भला भूमंडळी. स्वये आपण कष्टावे बहुतांचे सोसीत जावे झिजोन कीर्तीस उरवावे नाना प्रकारे. कीर्ती पाहो जाता सुख नाही सुख पाहता कीर्ती नाही विचारे विण कोठेची नाही समाधान. परांतरास न लावावा ढका कदापि पडो नेदावा चुका क्षमाशीळ तयाच्या तुका हानी नाही. आपले अथवा परावे कार्य अवघेच करावे प्रसंगी कामास चुकवावे हे विहित नव्हे. बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष कळते आत्मवत परावे ते मानित जावे. कठीण शब्दे वाईट वाटते हे तो प्रत्ययास येते तरी मग वाईट बोलावे ते काय निमित्त. आपणास चिमोटा घेतला तेणे कासावीस झाला आपणावरून दुसऱ्याला राखत जावे. जे दुसऱ्यास दुःख करी ते अपवित्र वैखरी आपणास घात करी कोणी एके प्रसंगी. पेरिले ते उगवते बोलण्यासारखे उत्तर येते तरी मग कर्कश बोलावे ते काय निमित्त. आपल्या पुरुषार्थ वैभवे बहुतांश सुखी करावे परंतु कष्टी करावे हे राक्षसी क्रिया. दंभ दर्प अभिमान क्रोध आणि कठीण वचन हे अज्ञानाचे लक्षण भगवद्गीतेत बोलिले. जो उत्तम गुणे शोभला तोची पुरुष महाभला कित्येक लोक तयाला शोधित फिरती. क्रियेविण शब्दज्ञान तेची श्वानाचे वमन भले तेथे अवलोकन कदापि न करीती. मनापासून भक्ती करणे उत्तम गुण अगत्य धरणे तया महापुरुषा कारणे धुंडित येती. ऐसा जो महानुभाव तेणे करावा समुदाव भक्तियोगे देवादिदेव आपुला करावा. आपण अवचिते मरून जावे मग भजन कोणे करावे या कारणे भजनास लावावे बहुत लोक.
आमची प्रतिज्ञा ऐसी, काही न मागावे शिष्यासी, आपणा मागे जगदीशासी भजत जावे. या कारणे समुदाव झाला पाहिजे महोच्छाव, हातोपाती देवाधिदेव ओळेसा करावा. आता समुदाया कारणे पाहिजेत दोन्ही लक्षणे, श्रोती येथे सावधपणे मन घालावे. जेणे बहुतांश घडे भक्ती, ते हे रोकडी प्रबोध शक्ती, बहुतांचे मनोगत हाती घेतले पाहिजे. मागा बोलिले उत्तम गुण, तयास मानिती प्रमाण, प्रबोध शक्तीचे लक्षण पुढे चाले. बोलण्यासारखे चालणे, स्वये करून बोलणे, तयाची वचने प्रमाणे मानिती जनी. जे जे जनास मानेना, ते ते जनही मानिना, आपण एकला जन नाना सृष्टीमध्ये. म्हणून सांगाती असावे, मानत मानत शिकवावे, हळूहळू शेवटा न्यावे विवेकाने. परंतु हे विवेकाची कामे, विवेकी करील नेमे, इतर ते बापुडे भ्रमे भांडोच लागले. बहुतांसी भांडता एकला, सैन्या वाचून पुरवला, या कारणे बहुताला राजी राखावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उत्तम पुरुष निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.